मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही एकता माझं. मंडळी, 2 दिवसा अगोदरची घटना आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्याबाबतीची ही घटना असेल कदाचित. जलगांव जामोद तालुक्यामधील कुरणगाड या गावामध्ये धान्याच्या गोडाऊनमधून जवळपास 582 क्विंटल सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये सामान्य नागरिकांसाठी वितरित केल्या गेलेल्या किंवा जात असणाऱ्या तांदूळाचा एक ट्रक पोलिसांनी पकडला. सांगितल्या जाते की पोलिसांना काही माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी नांदुरा जळगाव जामोद या रोडवर घोडेगाव या बस स्थानक परिसरात पाळत ठेवली आणि या ठिकाणी कुरणगाडवरून भरून येत असलेला ट्रक पोलिसांनी पकडला. आणि साहजिकच पकडल्याबरोबर नंतर पोलीस पहिल्यांदा चौकशी करतील कुणाकडे, तर तो असते वाहन चालक ड्रायव्हर. गुजरात पासिंगचं असणारं हे वाहन आणि त्यावर गुजरातमधलाच असणारा हा ड्रायव्हर भट्टी कादर कासम, वय वर्ष 52 वर्ष, याला विचारपूस केल्यानंतर त्यांनी सरळ सरळ जे काही आहे ते सांगितलं की आम्ही हा माल कुरणगाड येथील विष्णू बाबूराव आटोळे यांच्या गोडाऊनमधून भरलेला आहे. आणि त्यामुळे नेमकं त्यानंतर पथक पोलिसांचं हे विष्णू बाबूराव आटोळे यांचं ते गोडाऊन, ते कुरणगाड वगैरे पाहिलं आणि त्यामध्ये अजूनही काहीतरी तिथं असलेला माल आणि तिथं या काळ्या बाजाराशी संबंधित असणारं वाहन काटे, मशीन वगैरे, वजन काटा हा सुद्धा त्यांना दिसला. आणि त्यामुळे एकत्रित हे तांदूळाचं प्रकरण जवळपास 584-85 क्विंटलपर्यंतचं तांदूळ प्रकरण हे पोलिसांच्या पूर्ण हातात आलं. आणि त्यानंतर हा संपूर्ण लवाजमा पकडल्यानंतर त्याची बातमीसुद्धा या स्थानिक गुन्हे शाखेनं तमाम सर्व पत्रकारांना, वृत्तपत्र चालकांना दिली.
मंडळी, जळगांव जामोद शहराची सार्वजनिक वितरण व्यवस्था जळगांव जामोद तालुक्याची, या वितरण व्यवस्थेत माझ्या माहितीप्रमाणे कृष्णप्रकाश हे जिल्हा पोलीस अधीक्षक असताना जळगावला दिवसे हे ठाणेदार होते. त्यांच्या कार्यकाळात सुद्धा याच कुरणगाडच्या याच व्यक्तीकडे गव्हाचा मोठा साठा उपलब्ध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि हा साठा सुद्धा सार्वजनिक वितरण व्यवस्थेतला असल्यामुळे तो काळ्या बाजारात जात असल्याची माहिती मिळाल्यावर त्या काळी हा सुद्धा साठा पोलिसांनी जप्त केला होता आणि ती कारवाई सुद्धा त्यावेळेस त्यांच्याकडून झाली होती. अशा एक दोन कारवाया अजूनही जळगांव जामोद शहरामध्ये सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्याच प्रणालीमध्ये जे काही वस्तू आहेत, विक्रय आहे त्याच्यामध्ये झालेला आहे. मंडळी, 584 क्विंटल तांदूळ आणि तो कुरणगाड सारख्या एका खेड्यागावात येतो कसा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जळगांव जामोद तालुक्यातील जे काही राशन दुकानदार असतील 100-125, या सर्व दुकानदाराकडे सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शासकीय गोदामामधून गहू, तांदूळ, ज्वारी जी काही वाण त्या त्या महिन्यामध्ये किंवा त्या त्या वर्षात येतात त्याचं वितरण तिथं होते. आता हे वितरण झाल्यानंतर राशन दुकानदारांनी प्रामाणिकपणे गावात दुकानामध्ये माल आल्याबरोबर दौंडी देऊन गावकऱ्यांना ते अवगत केलं पाहिजे आणि आलेला सर्व कोटा हा त्यांच्यापर्यंत दिला पाहिजे असे निर्देश आहेत. आणि दुकान हे जवळपास जोपर्यंत दुकानातला माल संपत नाही तितके दिवस त्यांनी उघडं ठेवलं पाहिजे, हे सुद्धा निर्बंध या दुकानदारांना आहे. आता या निर्बंधाची अंमलबजावणी किंवा पायबंदी होते की नाही हे पाहण्यासाठी सुद्धा म्हणून तालुका स्तरावर निरीक्षण अधिकारी सुद्धा आहे. या निरीक्षण अधिकारी महाशयांनी किमान महिन्यातून 2 महिन्यातून तरी त्या दुकानदाराच्या साठा रजिस्टरची तपासणी, दुकानाला भेट, दुकानाच्या गोडाऊनमध्ये भेट, तिथली व्यवस्था कशी आहे, दुकान कसं चालते, रेकॉर्ड आहे की नाही, काही तक्रारी आहेत का, त्या ठिकाणच्या दक्षता समितीच्या प्रमुखाची भेट, हे पाहण्याची जबाबदारी ही पुरवठा निरीक्षण अधिकारी यांच्याकडे आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये पुरवठा निरीक्षण अधिकारीच राशन दुकानदाराची चौकशी करत नाहीत, तपासणी करत नाहीत.
अनेक ठिकाणच्या तालुक्याच्या बाबतीत ह्या अडचणी आहेत आणि ते आणि त्यांचं साटलोटं हे माझ्यासारख्यांनी सांगण्याची गरज नाही. म्हणूनच एका लहानशा खेड्या गावात सुद्धा 584 क्विंटल तांदूळ हा येतो कसा? कधी कधी तर काही ठिकाणी डायरेक्ट गोदामामधून भरलेला ट्रक हा सुद्धा काळ्या बाजारात जाताना पोलिसांनी पकडलेल्या घटना आपण ऐकलेल्या आहेत की डायरेक्ट गोदाममधून त्या राशन दुकानदारांनी माल उचलायचा, गहू तांदूळ किंवा जे काय असेल ते, आणि ते सरळ सरळ काळ्या बाजारात विकायचं आणि गावकऱ्यांच्या किंवा राशनधारकांच्या शिधापत्रिका धारकाच्या तोंडाचा घास पळवायचा. हे सुद्धा दुष्कृत्य अनेक ठिकाणी झालेले आहे. हे सर्व होत असतानाच ऐन दिवाळीच्या मोसमात जळगांव जामोद तालुक्यामध्ये ही घटना जी घडली आणि यामध्ये जे कोणी आहेत त्यामध्ये पकडल्या गेले. त्यामध्ये प्रामुख्यानं या कुरणगाडचे सुद्धा दोन तरुण आहेत, सुनील आटोळे वय वर्ष 25 आणि अंकुश आटोळे हे वय वर्ष 22, हे तरुण सुद्धा याच्यामध्ये पकडले गेलेले आहेत. त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, तपासणी सुरू आहे. आता हा पकडलेला माल मंडळी सार्वजनिक वितरण व्यवस्थेचाच आहे की नाही? ठीक आहे, पोलिसांना सुगावा लागला, पोलिसांनी कारवाई केली, तो माल पकडला, पोलीस स्टेशनमध्ये आणला, शंका म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल केले. पण आता ही पकडलेली वस्तू ही सार्वजनिक वितरण व्यवस्थेतलीच आहे का हे पाहणं आणि त्याचा अहवाल देणे जबाबदारी पुरवठा निरीक्षक अधिकारी आणि तहसीलदारांकडे आहे. आज मी त्या अनुषंगानं संबंधित तहसीलदारांशी चर्चा केली, बोलणं झालं, तेव्हा त्यांनी सांगितलं की हो, आम्ही या अनुषंगानं आता आज तपास करणार आहे आणि त्याचा अहवाल हा पोलिसांना देणार आहे. मंडळी, पोलिसांनी 2 दिवसापूर्वी हा माल पकडला, हस्तगत केला आणि 2 अडीच दिवसानंतर, 3 दिवसानंतर ही यंत्रणा आता तो तांदूळ वितरण व्यवस्थेचा की या परिसरामध्ये असणाऱ्या तांदूळ शेतीतून आणलेला याचा अहवाल देतील आणि मग तो सार्वजनिक वितरण व्यवस्थेतला जर असेल तर ज्याच्या कुठे नावावर सापडला किंवा ज्याच्या ठिकाणी सापडला त्याच्यावर अन्न सुरक्षा मानके काय जो कायदा आहे त्यानुसार गुन्हा दाखल होईल. मंडळी, जळगांव जामोद तालुकाच नाही, संग्रामपूर तालुका असेल, शेगाव तालुका असेल, घाटाखालील काही तालुक्यामध्ये हा गोरख धंदा पुरवठा विभागाचे अधिकारी, पोलीस आणि लोकप्रतिनिधी यांच्या संगनमतानं सुरू आहे असा माझा स्पष्ट आरोप. जे जे काही हे जे राशन दुकान, राशन माल यंत्रणा जे तस्कर आहेत यांचे लागेबांधे हे या तिन्ही यंत्रणाशी आहेत. आणि जेव्हा केव्हा याच्यातील एखाद्या यंत्रणेमध्ये वितृष्ट येते तेव्हा तेव्हा अशा पद्धतीचं पथक नेमल्या जाण्याचं दाखवल्या जाते, भासवल्या जाते आणि अशा पद्धतीचं एखादं मोठं प्रकरण उघडकीस आणल्या जाते. आणि मग त्या अनुषंगाने वृत्तपत्रातून माध्यमातून ह्या बातम्या छापून घेऊन ती यंत्रणा शाबासकी मिळवून घेते. हा प्रकार जळगांव जामोद तालुक्यात सुद्धा अशाच प्रकारचा आहे. म्हणून खरं म्हणजे 584 क्विंटलची खिचडी, तांदळाची खिचडी शिजली नाही. याच्यामध्ये कुठंतरी कुठंतरी वितृष्ट आलं आणि वितृष्ट आल्यामुळेच हा तांदूळ 584 क्विंटल पकडला गेला. मी माझे विश्वासनीय सूत्राकडून भरपूर अशी माहिती घेतलेली आहे मंडळी. आणि या सूत्रानुसार या ठिकाणी होणारा हा काळाबाजार, हा गोरखधंदा हा सर्रास सुरू आहे. आणि या धंद्यातून खऱ्या अर्थानं शिधापत्रिका धारकांना तोंडात जाणारा हक्काचा घास हे लोक काळ्या बाजारात विकतात. आणि जेव्हा केव्हा यांना अशा पद्धतीची ज्या अधिकाऱ्यांची लाईन लागलेली आहे त्याची साथ कुठेतरी तुटते तेव्हा हा प्रकार घडते आणि मग त्यानंतर हे प्रकरण उघड होते. पण काय होते शेवटी? काही होत नाही, कारण या सर्वांचे लागेबांधे आपापल्या परीनं आहेत. जळगांव जामोद प्रकरणामध्ये नेमका हा 582 क्विंटल तांदूळ कुठं गेला, कुठून आला याची संपूर्ण तपास करण्याची जबाबदारी मी जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी या बाबतीत जातीनं लक्ष जर घातलं तर आगामी काळामध्ये ज्या ज्या कानाकोपऱ्यामध्ये अशा पद्धतीचे गोरखधंदे करणारे आहेत त्यांचं हे बंद होईल आणि खऱ्या अर्थानं शासनाच्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत येणारा मिळणारा हा तांदूळ 2 रुपये किलोचा असेल, काही लोकांना मोफत असेल, काही 3चा असेल किलोचा असेल, तो खऱ्या अर्थानं पात्र लाभार्थ्यांच्या तोंडात जाईल असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते मंडळी? मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या या अनुषंगाने भेटू. तोपर्यंत नमस्कार.